नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. नवरात्र उत्सव खूप जवळ आलेला आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीच्या आई भगवतीच्या अनेक सेवा करायच्या आहे. नवरात्रामध्ये देवी तत्व खूप जास्त जागरूक असते आणि आपल्याला आपल्या आई भगवतीला, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी अनेक सेवा करायच्या आहे. यातीलच एक महत्त्वाची सेवा म्हणजे कुंकूमार्चन. कुंकूमार्चन हे आपल्या कुलदेवीला, आई भगवतीला, माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय असते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण नवरात्रामध्ये कुंकूमार्चन करत असतो. कुंकूमार्चन म्हणजे देवीला कुंकवाने अभिषेक करणे. ज्याप्रमाणे आपण पंचामृताने देवीला स्नान घालतो, त्याचप्रमाणे देवीला कुंकवाने स्नान घालणे, कुंकवाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकूमार्चन. आता हे कुंकूमार्चन कोण करू शकते? तर घरातील स्त्री पुरुष कोणीही हे कुंकूमार्चन करू शकते. घरातील स्त्री पुरुष दोघे मिळून देखील देवीला कुंकूमार्चन करू शकता आणि कुंकूमार्चन हे देवीला, सर्व देवांना करता येते. परंतु नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीला कुंकूमार्चन करत असतो. कुंकूमार्चन हे घरातील कर्त्या स्त्रीने केले तर खूप चांगले असते. आता कुंकूमार्चन कधी करावे? तर कुंकूमार्चन हे नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये आपण करू शकतो. नवरात्राच्या संपूर्ण 9 दिवसांमध्ये आपण दररोज देवीला कुंकूमार्चन करू शकतो. जर आपल्याला दररोज कुंकूमार्चन करणे शक्य नसेल, पंचमीला, सप्तमीला, अष्टमीला, नवमीला हे कुंकूमार्चन करू शकतो आणि इतर वेळी आपण मंगळवारी, शुक्रवारी, पंचमीला, ललिता पंचमीला, अष्टमीला, महानवमीला, सप्तमीला, पौर्णिमेला, अमावस्येला, लक्ष्मीपूजनच्या वेळेस हे कुंकूमार्चन आपण देवीच्या मूर्तीवर करू शकतो. आता कुंकूमार्चन कशावर करावे? तर कुंकूमार्चन आपण कोणत्याही देवीच्या मूर्तीवर, कुलदेवीच्या मूर्तीवर, देवीच्या टाकावर, अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर किंवा आपल्याकडे जो देवीचा फोटो असेल त्यामध्ये कुलदेवतेचा फोटो किंवा इतर देवींचा फोटो आपल्याकडे असेल तर आपण त्यावर कुंकूमार्चन करू शकतो. जर आपल्याकडे देवीचा टाक नसेल तर आपण सुपारीवर देवीचा टाक समजून कुंकूमार्चन करू शकतो. सुपारीला आपण देवीच्या टाकाच्या रूपात कुंकूमार्चन करू शकतो. कुंकूमार्चनसाठी आपल्याला काय साहित्य लागते? तर कुंकूमार्चनसाठी आपल्याला कुंकू लागते आणि देवीची मूर्ती किंवा कुलदेवतेची मूर्ती किंवा देवीचा टाक किंवा श्रीयंत्र किंवा देवीचा फोटो यांपैकी आपल्याकडे जे असेल ते लागते. आपण कुंकूमार्चन हे दिवसभरात कधीही करू शकतो. नवरात्रामध्ये देवीतत्व खूप जास्त जागरूक असते आणि आपण जे कुंकूमार्चन करतो त्या कुंकवामध्ये खूप जास्त आकर्षण शक्ती असते.
हे कुंकूमार्चन केलेले कुंकू जर आपण कोणत्याही कार्यासाठी बाहेर जाताना आपल्या कपाळाला लावून गेलो तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला दिसतो. आता कुंकूमार्चन कोठे करावे तर जेथे आपण घटस्थापना केलेली आहे तेथे आपण कुंकूमार्चन करावे. जर तुमच्याकडे नवरात्रामध्ये देव हलवत असतील तर कुंकूमार्चन केल्यानंतर तुम्ही देव हलवू शकता. जर तुमच्याकडे नवरात्रामध्ये देव हलवत नसतील तर तुम्ही जेथे घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी तसेच कुंकूमार्चन करू शकता. आणि कुंकूमार्चन केल्यानंतर जे कुंकू आपण देवांवर टाकले आहे ते देव न हलवता खालून जितके आपल्याला काढून घेता येईल तितके काढून घेऊ शकता. बाकीचे कुंकू तसेच देवांवर राहू देऊ शकता. तुम्हाला जर कुंकूमार्चन करायचे असेल तर घटस्थापना करतानाच देवीची स्थापना, टाकाची स्थापना, देवीचा फोटो ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित स्थापन करा आणि देवीचा जो टाक आहे, देवीची मूर्ती, श्रीयंत्र हे सर्व मोठ्या ताटात ठेवा, जेणेकरून जेव्हा आपण कुंकूमार्चन करू तेव्हा आपल्याला त्या देवीच्या मूर्तीवरील, श्रीयंत्रावरील, देवीच्या फोटोवरील कुंकू आपल्याला हळूच काढून घेता आले पाहिजे आणि देवही हलणार नाही असे होईल. घटस्थापना करताना आपल्याला देवीची मूर्ती, श्रीयंत्र आणि देवीचा जो टाक आहे तो आपल्याला एका मोठ्या ताटात ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्यावरील कुंकू काढून घेता येईल. जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल, फक्त अखंड दिवा लावणार असाल तरी देखील तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. आणि जर तुम्ही अखंड दिवाही लावणार नसाल आणि घटस्थापनाही करणार नसाल परंतु तुम्हाला कुंकूमार्चन करायचे आहे तरी देखील तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. आता कुंकूमार्चन कसे करावे तर कुंकूमार्चन आपल्याला 5 बोटांनी, 2 बोटांनी किंवा 3 बोटांनी करता येते. आपण आपल्या कुलदेवीच्या फोटोवर, कुलदेवीच्या टाकावर, अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर, कुलदेवीच्या मूर्तीवर, महालक्ष्मीच्या मूर्तीवर आपण 5 बोटांनी कुंकूमार्चन करायचे आहे. म्हणजेच 5 बोटांनी कुंकू घेऊन देवीवर सोडायचे आहे आणि आपले जे श्रीयंत्र आणि सुपारी आहे त्यांच्यावर आपल्याला 2 बोटांनी कुंकूमार्चन करायचे आहे. म्हणजेच 2 बोटांनी आपल्याला त्यावर कुंकू सोडायचे आहे. तुमच्याकडे देवीचा टाक नसेल तर तुम्ही सुपारीवर कुंकूमार्चन करू शकता. त्यासाठी सुपारीला सर्वात पहिले 21 वेळेस किंवा 51 वेळेस पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि हा अभिषेक करताना नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आणि ही माझी कुलदेवी आहे, मी ह्या सुपारीची कुलदेवी म्हणून पूजा करत आहे आणि त्यावर कुंकूमार्चन करत आहे असे म्हणून त्या सुपारीवर तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. जेथे तुम्ही घटस्थापना केली आहे तेथे देवीचा फोटो, मूर्ती, श्रीयंत्र जसे मांडले आहे तसेच राहू द्यायचे आणि त्यावर कुंकूमार्चन करायचे.
आणि जर तुम्ही घटस्थापना केली नसेल पण तुम्हाला कुंकूमार्चन करायचे आहे तर तुम्ही जेथे अखंड दिवा लावला आहे तेथे कुंकूमार्चन करू शकता. जर तुम्ही अखंड दिवाही लावला नसेल आणि फक्त कुंकूमार्चन करायचे आहे तर तुम्ही तुमचे देव जेथे आहे तेथे कुंकूमार्चन करू शकता. आता अखंड दिवा लावलेला असो किंवा घटस्थापना केलेली असो किंवा घराजवळ कुंकूमार्चन करत असाल तर तेथे जागा स्वच्छ करायची आहे, त्यावर चौरंग ठेवायचा आहे किंवा पाट ठेवायचा आहे आणि त्यावर स्वच्छ लाल, भगवे, पिवळे जे वस्त्र असेल ते अंथरायचे आहे. चौरंगावर आपल्याला दिवा लावायचा आहे किंवा समई असेल तर तीही तुम्ही लावू शकता. दीपपूजन करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग चौरंगावर एक ताट ठेवायचे आहे. त्या ताटात आपल्याला आपल्याकडे ज्या देवीच्या मूर्ती आहे ज्यामध्ये अन्नपूर्णा देवी, महालक्ष्मी, आपली कुलदेवी, कुलदेवीचा टाक, श्रीयंत्र, कुलदेवीचा फोटो हे सर्व ठेवायचे आहे. कुलदेवीचा फोटो हा ताटाच्या बाहेर तुम्ही उभा करू शकता. जर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक नसेल तर तुम्ही सुपारीला अभिषेक करून ती ताटात ठेवू शकता आणि त्यावर आपल्याला कुंकूमार्चन करायचे आहे. या सर्व मूर्तींवर, देवीच्या फोटोवर आणि कुलदेवीचा जो टाक आहे त्यावर जी सुपारी आपण ठेवलेली आहे त्यावर आपल्याला कुंकूमार्चन करायचे आहे. कुंकूमार्चन झाल्यानंतर घटस्थापना केलेली असेल आणि तुमच्याकडे देव हलवत नसतील तर ते सर्व तसेच ठेवायचे आहे आणि जितके बाजूने तुम्हाला कुंकू काढून घेता येईल ते काढून घ्यायचे आहे. आणि जर घटस्थापना केलेली नसेल, अखंड दिवा लावलेला असेल किंवा फक्त कुंकूमार्चन केलेले आहे तर देव उचलून घ्यायचे आहे. त्यांच्यावरील आणि ताटातील कुंकू सर्व आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे आणि पुन्हा कुंकूमार्चन करण्यासाठी आपण त्या कुंकवाचा उपयोग करू शकतो. आणि हे कुंकू आपल्याला कुठेही बाहेर जाताना आपल्या कपाळाला लावायचे आहे, आपल्या घरातल्यांना लावायचे आहे आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जाताना आपल्याला हे कुंकू आपल्या कपाळाला लावायचे आहे. हे कुंकू आपल्याला पुन्हा देवांना लावायचे नाहीये. या कुंकवाचा आपण फक्त कुंकूमार्चन करण्यासाठी उपयोग करू शकतो. कुंकूमार्चन करताना आपल्याला देवीच्या मूर्तीवर तिच्या चरणांपासून मस्तकापर्यंत कुंकू सोडायचे आहे, म्हणजे कुंकू खालून वरती सोडायचे आहे. कोणत्याही मूर्तीवर आपल्याला खालून वरती कुंकू सोडायचे आहे. मग तो कुलदेवीचा फोटो असला तरी देखील आपल्याला देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत कुंकू सोडायचे आहे. आपल्याला कुंकू हे खालून वरती सोडत जायचे आहे. कुंकूमार्चन करताना तुम्ही 16 वेळेस श्रीसूक्त म्हणू शकता किंवा 108 महालक्ष्मीची नावांचा जप करू शकता किंवा नवार्णव मंत्राचा जप करू शकता किंवा आपल्या कुलदेवीची जी 108 नावे आहेत त्यांचा जप करू शकता किंवा durgasaptshati चे पठण करू शकता. हे सर्व करत असताना आपण देवीचे एक नाव घेतल्यानंतर त्यानंतर नमो नमः म्हणायचे आणि नमो नमः म्हणत असताना देवीवर आपल्याला खालून वरती कुंकू सोडायचे आहे. असेच श्रीसूक्त म्हणत असताना देखील श्रीसूक्ताची एक ओळ म्हणून झाल्यानंतर आपण नमो नमः म्हणायचे आणि देवीवर खालून वरती कुंकू सोडायचे.
असेच नवार्णव मंत्र म्हणत असताना देखील एक नवार्णव मंत्र म्हटल्यानंतर नमो नमः म्हणायचे आणि नमो नमः म्हणत असताना देवीवर खालून वरती कुंकू सोडायचे आहे. असेच तुम्ही श्रीयंत्र, सुपारी, देवीचा फोटो आणि देवीच्या ज्या मूर्ती आहेत त्यांच्यावर कुंकूमार्चन करायचे आहे. कुंकूमार्चन केल्यानंतर देवांवरचे जे कुंकू आहे ते आपल्याला उचलून घ्यायचे आहे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी कुंकूमार्चन करण्यासाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही 9 दिवस ही सेवा केली तर चांगलेच आहे, परंतु तुम्हाला जसा वेळ मिळेल त्यानुसार तुम्ही ही देवीची सेवा करू शकता. आणि आपण ज्या दिवशी कुंकूमार्चन केले त्या दिवशीचा जो नैवेद्य आहे तो देवीला कुंकूमार्चन झाल्यानंतर दाखवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही कुंकूमार्चन करू शकता आणि कुलदेवीची ही सर्वात आवडती सेवा आहे. जर तुम्हाला संपूर्ण नवरात्रामध्ये ही सेवा जमली तर उत्तमच आहे. जर नाही जमली तर तुम्ही नवमीला किंवा नवरात्रातील कोणत्याही दिवशी एक दिवस तरी ही सेवा करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवरात्रीचे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर भेट द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, अंबा माता की जय.